इथं लग्नामध्ये झालेली आहे कमाल, चमत्कार, जबरदस्त सीन. असा झालाय की आपल्यामध्ये आलेला आहे एक रोबोट.
आता आम्ही चाललोय फोटोशूटला. Welcome to new blog guys. आता परत एकदा आम्ही तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन आलो आहे. आज इकडं लग्न आहे आणि आता आम्ही चाललो आहे साडे अकरा वाजले, अकरा साडे अकरा वाजले. दिदीचा पार्लरला चाललो आता आम्ही दिदीला घेऊन. तुम्हाला पार्लरला गेल्यावरती मग ते दाखवतो. आज सगळं तुम्हाला दाखवतो लग्नात काय होणार आहे, आम्ही काय धिंगाणा करणार आहे. दाखवा आता दिदी इथं बसेल आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही गाडी करून चाललोय पार्लरला. मग आता लग्नातून ते आम्ही निरंजन ते घरीच आहे. दादू घरी गेला आवरायला. आता आम्ही तेजस तेजस गेला आवरायला. आता आम्ही चाललो पार्लरला. दाखवेल तुम्हाला तिकडले केक. तर गाईज आता आमची दीदीचा मेकअप बिकअप सगळं होईल. आता घरी जाऊन तुम्हाला मेकअप दाखवू. आता आम्ही चाललोय घरी. आता तुम्हाला लग्नाला लावा. इकडे गाड्या खूप आहे, आवाज नाही ना तुम्हाला. तुम्हाला टेक दाखवतो एक शिर्डीचा. काही तिथं फुल ट्रॉफी होईल, हे बघू शकता इकडे बाजूला बाजू साईड फुल ट्रॉफिक, इकडे ट्रॉफिक आहे.
इकडचं आपण ट्रॅफिक आहे गाईस, ट्रॅफिक.
ट्रॅफिक अरे सॉरी ट्रॅफिक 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 इकडे फुल गर्दी आहे.
इकडं फुल गर्दी आहे.
अजून ट्रॅफिक आहे इकडं, ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक
ट्रॉफिक ट्रॉफिक म्हणतो गाईज,
ट्रॅफिक ट्रॅफिक.
ट्रॅफिक आहे ट्रॅफिक.
आता आम्ही घरी चाललो. थोडा उशीर झाला आम्हाला,
थोडा नाही, पूर्ण उशीरच झालाय, कारण की घरूनच निघाला आम्हाला उशीर झाला.
उशीर झाला आता.
तर घरीच आम्ही तर साडे अकरा बारा निघलो.
हा
पण ठीक आहे गाईस, मला पण आवरायचं असतं, असं थोडी आहे कोणी काही हेल्प करत नाही, काही नाही.
आता आम्ही चाललो,
माझी मम्मा एकटीच बिचारी कामं करते आणि तिला कोणाची मदत नसते आणि तिला माझं पण आवरायचं असतं. मी अशी आजारी आहे, मग काय करणार? सो झालंय उशीर. स्टे ट्यून, तुम्ही पण बघा.
आता आम्ही चाललो.
प्रेम करून व तिला मान देऊन तुम्हा दोघांच्या जीवाजीव असेपर्यंत हिच्याशीच एकनिष्ठ राहायला तयार आहात का?
हो, मी तयार आहे.
ओके. यावेळेस तेव्हा या दोघांचा विवाह आपल्या देशाच्या कायद्यानुसार झालेला आहे.
गाईज आता सगळं लग्नाचे टेक तुम्हाला दाखवले. आता आम्ही चाललोय रूमवर, दीदीला चेंज करायचे. आता आम्ही रूमवर चाललोय.
काल
इथं बघू शकता तुम्हाला अजून आम्ही सगळं हिंडून दाखवतो कुठं काय काय कसं काय.
तर गाईज आता आम्ही ना चाललेलो आहे अं, तिकडं.
आता आम्ही फोटोशूटला जाईन थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवतो एक टेक त्याचा पण.
चल तर गाईज आता
इकडं दीदी आमची,
काय मला आता काहीच बोलायला वेळ नाही, पण मला लय सारं बोलायचं.
आता दीदीला बोलायला टाइम नाही, नंतर बोल आपण दीदी सोबत.
तर गाईज मी केलेलं आहे लुक चेंज आणि इथं नवरीच्या चेंजिंग रूम मध्ये सगळेजण जमलेले आहे. ही नवरीला बघून घ्या आणि ही आमची अनुजा बघा. तर ही आमची सगळ्यात लाडाची छोटी पोरगी आहे, जी की मोठी सगळ्यात, नाही छोटी सगळ्यात.
केक कापून नाही दिला कोणाच्या बर्थडेला. आता नाही रुसणार.
आता नाही रुसणार, आता छोटी बट लग्नाच्या केकच्या वेळेस रुसू नको बरं का.
नाही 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 तर मला कापू द्या.
नाही नाही, पण गाऊनवर कापतात ना बरोबर. गाईज बाकीचं नंतर.
गाईज आता आम्ही चाललोय फोटोशूटला. फुल डीजे बीजे चालू आहे, म्हणजे सिंगर बोलवेले. आता फोटोशूटला चाललोय, इकडे फोटोशूट चालू आहे. चला आता जाऊन येऊ फोटोशूटला. जसं की गाईज आता तुम्हाला दाखवलं आम्ही एवढं टेक, तुम्हाला कसं वाटलं आता आमची लग्न दीदीचं पाक बघून घ्या. आणि तू आता आले गडबड आमच्या मागं लग्नाची तशी पण, ते तुम्हाला दाखवलं तरी पण सगळं बघू शकता तुम्ही.
सिनेमॅटिक टेक आहे सगळे.
आज आम्हाला उशीर झाला आवरायला. आता आम्ही चाललो परत दीदी का.
दीदीकडे चाललो का?
तुम्हाला टेक कसे वाटले ते नक्की सांगा आम्हाला. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, अजून ब्लॉग लागत असेल तर आम्ही अजून ब्लॉग दाखवू वेगवेगळे ब्लॉग. सॉरी ब्लॉग म्हणते रे, ब्लॉग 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 अजून तुम्हाला लागत असेल तर सांगा कमेंट मध्ये.
लोक.
मग आता आम्ही चाललो दीदी का.
तर गाईज आता आम्ही ना नवरी नवरदेवकडे चाललेलो आहे. तुम्हाला त्यांचा फोटोशूट दाखवतो, चला.
त्याचा एक तुम्हाला चला तुम्हाला एक फोटोशूट दाखवतो नवर नवरीचा नवर नवरदेवचा. तिकडे चाललो आता आम्ही, चला.
तर आता तर गाईज आता नवरीचा फोटोशूट चालू आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि अजून कार्यक्रम
इकडं अजून कार्यक्रम बाकी आहे, तुम्हाला तो पण दाखवतो. चला इकडं चलो आता आम्ही तुम्हाला तो एक टेक दाखवतो. चला आता
समोर बघा, गप्पा मारणार इकडे लक्ष द्या. या आवाजाकडे.
बाजूला बाजूला बाजू बाजू बाजूला. आमच्याकडे तर असा कार्यक्रम होतो, तुमच्याकडे होतो का सांगा? होत असेल तर कमेंटमध्ये सांगा रे. त्या दादू इकडं आपला इकडं यश आहे, नीरज नीरज काय करतो?
होत असेल सांगा बाई.
ए पट्ट्या बा पट्ट्या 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 बोलते इसको. काय काय कोणचा गडी तू?
रांगड
रांगडगिडी यो
रांगडा गली बोलते, रांगडा गडी गडी गडी.
गली नाही रे, अरे अरे तू त्या जीबीवर थोडासा ना गरम पाणी टाकतो ना.
जसं की आता आमच्याकडे असा कार्यक्रम होतो, तुमच्याकडे होत असेल तर सांगा कमेंटमध्ये.
अरे अब्बा कोणाच्याकडे
तर गाईज इथं लग्नामध्ये झालेली आहे कमाल चमत्कार जबरदस्त सीन. असा झालाय की आपल्यामध्ये आलेला आहे एक रोबोट. म्हणजे रोबोटचं नाव आहे राजलीला.
रोबोट डान्स नीरज, एक एक रोबोट डान्स
तर गाईस मी बाउन्सर आहे.
रोबोट नीट उभे राहा, रोबोट नीट उभे राहा.
मध्ये जाय मग, मध्ये जाय मग.
रोबोट चालून दाखवा, रोबोट चालून दाखवा. रोबोट पळ नाही म्हणते, रोबोट ऑर्डर.
असं नाही रे. तर गाईज आता नवरी नवरदेव जेवायला बसला आहे, तर तुम्हाला टेक दाखवतो.
त्याचा तुम्हाला एक टेक देतो आता. चला
चष्मा घालून बोलतो.
तर गाई सगळेजण वरती बसलेले, लग्न वग्न झालेलं आहे सगळं सगळं, आणि ना सगळेचे सगळेजण वरती बसलेले. तर ना आता फोकस माझ्यावर आला. तर आहे ना गाईज, हो या दोघांना. तर आहे ना चेरी कुठं गेला? आत्ता इथंच होता टेकच्या ना, हे पोरांमुळे टेक पण गेला, पण चेरी खाली बसलेला गाईस, तुम्हाला दाखवते.
चला तुम्हाला दाखवतो
हे काय हो इथं हे काय. तर या पाहू पाहू शकत्या
काय
काय पावसात
पा
करते बा.
ते काय पावसात
तो मधला चीर आहे.
मधला चिरी आणि पा आम्ही जसे हिंडतो तसे ते हिंडते.
ठीक आहे भाऊ, तीन तीन भाऊ तीन होता बाई.
आम
तेव्हा हिंडत आहे ते फुल माझी एन्जॉय करते. बघू शकता कसं काय एवढी बिल्डिंग मोठी तिकडं असं आहे.
लई जोरात पळाली असे.
हॅलो गाईज, तर तुम्ही लग्नाचा ब्लॉग बघितला, होपफुली तुम्ही तो एन्जॉय केला असेल. तर खूप जास्त इमोशनल मुमेंट होता आजसाठी आमच्या सगळ्यांसाठीच, घरच्यांसाठी पण, की हॅपी पण होता आणि इमोशनल होतं की ती चालली होती. तर आता आम्ही घरी आलो होतो सात साडेसात वाजता सगळेजण आणि त्याच्यानंतर आता दहा वाजलेले, तर आम्ही आल्यानंतर सगळे फ्रेश झालो, सगळ्यांनी रेस्ट केली, नंतर थोडं बेटर वाटतंय. अजून जेवण वगैरे करायचे. घरात सगळे सगळे शांत शांतच बसलेले, कोणी कोणाशी बोलत नाही, फक्त शांत चालू आहे सगळ्यांचं आणि घर एकदम डलडल झालेलं आहे. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं आता काहीच नाही, आता आम्ही थोडं थकलोय, त्याच्यावर बसलो.
गाईज, नीरजला विचारलं तू नवरीसोबत का बरं गेला नाही, तर नीरजचं काय उत्तर होतं?
मी रडत जाईन,
नाही, मी तर रडत रडतच गेलो. नीरजचा टेक घेतलाय ना
मी रडत. हा अरे मग.
आता काही एडिटिंग मध्ये त्याचा पण टेक टाकून देतो. हा कसा रडला तुम्ही बघाच, ते बघायचं अजून रडतोय. तर गाईज आता ब्लॉग तर आता हा ब्लॉग थोडासा लेटेस्ट टाकणार आहे मी, पण तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा आता आम्ही आता तसं तर कॉन्टेंट बराचसा कमी झाला ब्लॉगचा, तरी पण पोरांच्या आता डेली रुटीनचं पण आता स्कूल वगैरे सुरू होणार आहे, तर मंडेपासून हे स्कूलला जातील, मी कॉलेजला जाणार आहे. तर गाईज तुम्हाला बाकीचे ब्लॉग्स तेव्हा बघायला मिळतील. सो स्टे ट्यून, काळजी घ्या तुमची, तुमच्या फॅमिलीची, सगळ्यांची. Bye bye guys, good night, thanks for watching.